हाय, हॅलो, नमस्ते. तर हा गौरीचा व्हिडिओ फक्त 3 दिवसाचा, गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जनचा. तर गौरी घरात घ्यायची तयारी चालू होती यांची. काकूंनी ठसे काढले पायाचे रांगोळीने. त्याच्यानंतर आम्ही मापटं ठेवलं. त्यानंतर आम्हाला कुंकानीसुद्धा काढायचे होते. मग काकूंनी हे सगळं रांगोळीचं उरकून आम्ही कुंकाचे पावलं काढायला घेतली. कुंकाचे पावलं काढताना सगळेजण सगळ्यांचे सजेशन देत होते, असे पावलं काढ, तसे पावलं काढ.
मग पटकेनी
मोरया बघायचे.
पोयम म्हण.
मोरया बघायचे.
पोयम म्हण, पहिला व्हिडिओ काढतो मी तुझा.
ते जरा अजून घट्ट पाहिजे मम्मी.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे कसं खरं पाऊल वाटतं.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
इथं छानसा एक उकडीचा मोदक खाल्ला. त्यानंतर परत सगळं आवरलं, आवरून घेतलं, कारण की गौरी आधी घ्यायच्या होत्या. तर फायनली गौरी घरात आगमन व्हायची वेळ झाली होती. तर सगळेजण आले होते. बाहेर छान पूजा चालली होती.
कशाच्या पावली?
पापा.
धनधान्याच्या पावली.
गौराय गौराय कशाच्या पावली?
लेकरं बाळांच्या.
गौराय गौराय कशाच्या पावली? असू दे.
काय म्हणायचं?
सांग की
धनसंपदा.
गौराय गौराय कशाच्या पावली?
गुरं ढोरांच्या. परत परत म्हणायचं.
गौराय गौराय कशाच्या पावली?
सुख समृद्धीच्या पावली.
गौराय गौराय तिथे एकदा टेकवायचं.
हमारे रो रो मम्मी ने प्यार की राह.
तर ह्याची इथं मस्ती चालू होती. सगळं झाल्यानंतर आरती वगैरे सगळं आम्ही साड्या घालायला घेतल्या. तुम्ही म्हणत असाल हे दोघी इथं काय करतात. ॲक्च्युली हे रील्ससाठी आम्ही सांगितलं होतं करायला.
आता सगळी तयारी झाली होती, आरती वगैरे झाली होती, तर गौरींना दागिने वगैरे घालून उभा केले. कशा दिसत आहेत सांगा, कमेंट करा. हे रीलसाठी होतं ॲक्च्युली. हा, तर हा आज गौरी पूजनचा दिवस आहे. पप्पा त्यांना हार दांडे घालतात आहेत. तर हे जे हार आहेत ते आम्ही घरीच तयार केले होते. मार्केटमधून पहाटे जाऊन फुलं आणून तयार केले होते. कसे वाटतात हार सांगा. तर इथे स्वयंपाक चालू होता. स्वयंपाक झाल्यानंतर मम्मी नैवेद्य दाखवायला आली होती.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. गौरी तुझापासून तोडी तोडी भवपाश आंबे तुझ जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी.
आरती झाल्यानंतर दोन सवासणी जेवतात, त्यानंतर आमची बाकीची माणसं जेवतात, अशी पद्धत आहे आमच्याकडे. तर त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. आज दिवस तिसरा आहे गौरी विसर्जनाचा. हे आमच्याकडे पद्धत आहे की दोरे करायचे. बरेच गावांकडे असते, काही गावांकडे नसते, तर आमच्याकडे पद्धत आहे. त्यासाठी महिला घरी येतात, हे करतात. त्याची अजून पुढे बरंच काय काय तुम्ही व्हिडिओमध्ये बघता.
अजून कोण राहिले करू ना?
एकच राहिलंय तर कुणाचं बांधायचं बाकी.
कोण राहिले करू ना?
काय मागताय? राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी.
काय मागताय?
लेकरं बाळ.
काय मागताय?
गुरंढोरं.
काय मागताय? राजवैभव.
राजवैभव.
काय मागताय? राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी.
आली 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 दारात घ्या पदरात.
एवढं असतं शेवट.
थांबा, सगळ्यांनी हळदी कुंकू लावा.
मंगलमूर्ती सुख करता करता वार्ता विघ्नाची बसून तुझ्या सिंहासनी पाची पक्वान भोजनाची भक्त.
इथं आरती वगैरे झाली. मला गौरी काढताना व्हिडिओ काढता नाही आला. त्यानंतर ह्या आमच्या दोघांची इथं मस्ती चालू झाली होती. तर चॅनलला नक्की लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.